सध्या सगळीकडे मराठा आरक्षणाची चर्चा जोरदार सुरू आहे आणि म्हणूनच कुणबी प्रमाणपत्र हा एक खूप महत्त्वाचा विषय बनला आहे. चला तर मग हे प्रमाणपत्र मिळवण्याची संपूर्ण प्रक्रिया नेमकी काय आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे की हे प्रमाणपत्र नक्की मिळवायचं कसं? विशेषतः जेव्हा कुणबी असल्याच्या नोंदी सापडतात तेव्हा पुढे काय करायचं?
आणि हो, सरकारी काम म्हटलं की ऑफिसचे हेलपाटे आलेच. या विचारानंच अनेकांना ही प्रोसेस खूप किचकट वाटू शकते. पण काळजी करायचं काहीच कारण नाही.
म्हणूनच आपण या प्रक्रियेकडे एक अडचण म्हणून नाही बघणार, तर एक मिशन म्हणून बघणार आहोत. एक मिशन जे आपल्याला पूर्ण करायचंय. आणि कोणतंही मिशन सोपं करण्यासाठी काय लागतं? एक चांगला प्लॅन. तर हे मिशन पूर्ण करण्यासाठी आपण संपूर्ण प्रोसेस चार अगदी सोप्या स्टेप्समध्ये समजून घेऊया. ओके, तर या मिशनची सुरुवात होते आपल्या जवळच्या उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ ऑफिसमधनं. इथं अर्ज दाखल करणं ही झाली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप. एकदा का आपला अर्ज तिथे पोचला की अधिकारी त्याची प्राथमिक तपासणी करतात आणि जर त्यांना सगळं कागदोपत्री बरोबर वाटलं तर आपला अर्ज जातो पुढच्या आणि म्हणायला गेलं तर खऱ्या परीक्षेसाठी, ती म्हणजे वंशावळ तपासणी. याला आपण आपल्या घराण्याचा एक प्रकारचा हिस्टॉरिकल ऑडिट समजू शकता. म्हणजे काय, तर गाव पातळीवरची एक स्थानिक कमिटी आपल्या पूर्वजांची अगदी कसून चौकशी करते. यामध्ये जुन्या जमिनीच्या नोंदी, ग्रामपंचायतीचे रेकॉर्ड्स, जुने रहिवासी दाखले अशा सगळ्या गोष्टी बारकाईने तपासल्या जातात. ही सगळी तपासणी झाली की या कमिटीचा रिपोर्ट पुन्हा एस डी ओ ऑफिसमध्ये जातो आणि मग याच रिपोर्टच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचं की नाही याचा फायनल निर्णय घेतला जातो. चला आता वळूया या मिशनमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे डॉक्युमेंट्स. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली फाईल जेवढी मजबूत तेवढं आपलं काम सोपं होणार आहे.
तर मग काय काय लागतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी असल्याचा पुरावा, जसं की सातबारा वगैरे. जर जमिनीचा पुरावा नसेल तर नाईन्टीन सिक्स्टी सेव्हनचा एक प्रतिज्ञापत्र लागतं. आपल्या जवळच्या नातेवाईकाचं कुणबी प्रमाणपत्र असेल तर उत्तमच. आणि यासोबत इतरही काही जुने शाळा किंवा उत्पन्नाचे दाखले लागतात. सांगायचा मुद्दा हा की एक व्यवस्थित फाईल बनवली ना की आपलं अर्धं काम तिथेच होतं.
पण ऐका, ह्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये ना दोन पुरावे असे आहेत जे खरं तर गेमचेंजर ठरू शकतात.
हो, अगदी बरोबर ऐकलत. हे दोन कागदपत्र आपली प्रोसेस खूप सोपी करू शकतात. कोणते आहेत ते? चला बघूया.
यातला पहिला स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे एकोणीसशे सदुसष्ट सालचं प्रतिज्ञापत्र. आता हे कोणासाठी महत्वाचं, तर ज्यांच्याकडे जमिनीचा थेट पुरावा नाही त्यांच्यासाठी हा एक जबरदस्त पर्याय आहे. या एका डॉक्युमेंटमुळे हे सिद्ध होतं की आपले पूर्वज तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टच्या आधीपासून त्या गावात राहत होते. आणि दुसरा मजबूत पुरावा तो म्हणजे आपल्या जवळच्या रक्तनात्यातला कुणाचा तरी, म्हणजे समजा काका किंवा चुलत भावाचं ऑलरेडी असलेलं कुणबी प्रमाणपत्र.
त्यांच्या सर्टिफिकेटसोबत आपलं नातं सिद्ध करणारं एक प्रतिज्ञापत्र जोडलं की झालं, अधिकारी याला एक स्ट्रॉंग एव्हिडन्स मानतात आणि त्यामुळे आपली प्रोसेस एकदम सोपी होऊन जाते.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, की तयारी पक्की असेल तर कोणतंही काम अवघड नसतं.
म्हणजे बघा, योग्य प्लॅनिंग केलं आणि अचूक कागदपत्र गोळा केली तर हे प्रमाणपत्र मिळवणं अजिबातच अशक्य नाही. हे अगदी शक्य आहे.
आणि हो, बातमीत म्हटल्याप्रमाणे ही प्रक्रिया म्हणजे काही रॉकेट सायन्स नाहीये. त्यामुळे अजिबात न घाबरता पूर्ण आत्मविश्वासाने अर्ज करा.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. जेव्हा अशी एखादी प्रक्रिया इतकी सोपी आणि स्पष्ट होते, तेव्हा या कागदपत्रांचं महत्त्व फक्त वैयक्तिक लाभापुरतं उरतं की त्याचा संपूर्ण समाजाची ओळख आणि भविष्यावरही काही मोठा परिणाम होतो, यावर विचार करायला हरकत नाही.